नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, रक्षाबंधन पूर्वीच मोठी भेट. 31 जुलै गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी राबविण्यात आलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची तारीख जाहीर झाली आहे. शेतकरी गेल्या काही महिन्यांपासून 2000 रुपयांच्या पुढील हप्त्याची वाट पाहत होते. आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे. कृषी मंत्रालयाच्या घोषणेनुसार 2 ऑगस्ट 2025 रोजी PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता वितरित केला जाणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै महिन्याचा हप्ता राज्य सरकार लवकरच देणार आहे. राखी पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर म्हणजेच त्याआधी खात्यात पैसे जमा होतील हे नक्कीच आहे. पण यंदा जुलैसोबत ऑगस्ट महिन्याचा हप्ता राखी पौर्णिमेनिमित्त मिळू शकतो अशी शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी आणि भावांना रक्षाबंधनचा सण गोड होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिलांना स्वयंरोजगाराची संधी मिळावी आणि कामाच्या ठिकाणी जाणाऱ्या महिलांना सुरक्षितपणे प्रवास करता यावा या हेतूने राज्य सरकारने ई पिंक रिक्षा योजना जाहीर केली आहे. रिक्षाच्या एकूण किमतींपैकी 20% अनुदान राज्य सरकारकडून तर 10% रक्कम ही लाभार्थी महिलेस आणि उर्वरित 70% रक्कम बँकांकडून कर्जरूपात देणारी योजना आहे. मात्र आता लाभार्थी महिलांना द्यावा लागणारा 10% हिस्सा देखील माफ करण्यात आला आहे. त्यामुळे स्वतःकडील एक रुपयाही न भरता महिलांना ई पिंक रिक्षा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने सुरू केलेली 1 रुपयात पीक विमा योजना बंद केल्याने शेतकऱ्याला जास्तीची रक्कम भरावी लागते. या निर्णयामुळे शेतकरी या योजनेकडे पाठ फिरवताना दिसत आहेत. तसेच पीक विमा योजनेच्या भरपाईत केलेल्या बदलांमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. आज 31 जुलै ही पीक विमा भरण्याची शेवटची तारीख आहे. आता पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित नुकसान भरपाई दिली जाणार आहे. पूर्वी 4 ट्रिगरच्या आधारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात होती. मात्र आता त्यात बदल झाल्याने शेतकरी नाराज आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील 2011 पर्यंतची अतिक्रमणे नियमित करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यानुसार विशेष मोहिमेद्वारा सरकारी जमिनीवरील 500 चौरस फुटांपर्यंतची निवासी अतिक्रमणे मोफत नियमित करण्यात येणार असून उर्वरित अतिक्रमणे बाजार मूल्यानुसार दंड आकारून नियमित करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुरुवारी केली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सध्या अनेक मंत्री आणि आमदार आपल्या बेछूट आणि बेताल वर्तन आणि विधानांनी टीकेचे लक्ष्य ठरले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठक संपताना सर्वच मंत्र्यांना कडक शब्दात समज दिली आहे. सर्वांना आपले वर्तन सुधारण्यासाठी ही शेवटची संधी आहे. यापुढे विपरीत वर्तन घडल्यास आवश्यक असेल ती कारवाई करू, असा इशारा त्यांनी मंत्र्यांना दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने 109 औषध निरीक्षक पदांसाठीची बहुप्रतीक्षित भरती अखेर जाहीर केली आहे. 2020 पासून रखडलेली ही भरती प्रक्रिया आता मार्गी लागल्याने राज्यभरातील फार्मसी पदवीधरांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. विशेष म्हणजे यावेळी अनुभवाची अट रद्द करण्यात आली आहे, ज्यामुळे नवशिक्या उमेदवारांसाठी ही एक सुवर्णसंधी ठरली आहे.